नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये वाळवणीचा पाचवा प्रकार पाहणार आहोत. तर हे वरईचा चिवडा किंवा भगरीचा चिवडाही म्हणू शकता. अतिशय खमंग कुरकुरीत लागतात, दुप्पट ते तीनपट असे छान फुलतात, पॉपकॉर्नसारखे लागतात. तर नक्की रेसिपी आवडली तर ट्राय करा. तर इथे पाहू शकता, तुम्हाला मी तळूनही दाखवते. अतिशय छान कुरकुरीत दुप्पट आणि तिप्पट असे फुलतात, चवीला खमंग आहे. लहान मुलांना लहान लहान भुकेसाठी किंवा टाइमपास म्हणूनही तुम्ही देऊ शकता. तसेच उपवासासाठी खूप छान पर्याय आहे. अजिबात तेलकट बनत नाही, अतिशय कुरकुरीत बनतात. तर पाहू शका, तर एका मी प्लेट पण दाखवते, अजिबात तेल त्यातमधून एक्स्ट्रा बाहेर पडत नाही किंवा जास्त पिती नाही. तर चुरूनही दाखवते. तर इथे पाहू शकता, अजिबात हात आपला तेलकट झालेला नाही. तर हा आवाजही पाहू शकता, किती छान कुरकुरीत झाले. तर नक्की एकदा ट्राय करा. ह्यासाठी वरई घेतली आहे एक वाटी, तर ह्याला भगरी काही ठिकाणी म्हणतात. तर ही एक वाटी म्हणजे वजनी प्रमाणात पाव किलो घेतलेली आहे. तर ही भगर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला चोळून धुवायची आहे. तसेच ही घेण्यापूर्वी छान साफ करून घेणे, ह्यात बारीक खडे असतात व्हाईट रंगाचे, तेही काढून घेणे. तर अशा प्रकारे छान मी वरई 2 ते 3 पाण्याने धुवून घेते आणि धुवून झाल्यानंतर आपल्याला ही वरई भिजत ठेवायची आहे. तर हे पाहू शकता, वरईच्या वर छान एक बोट पाणी येऊन ठेवलेले आहे. तर ही वरई आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. तुम्ही 2 ते 3 तास भिजवली तरी चालेल. आणि ह्यातील जे पाणी आपण ठेवलेले होते ते छान सर्व पाणी काढून घेणे आणि जेवढी वरई आहे त्याच्या आपल्याला 4 पट पाणी लागणार आहे. तर इथे ही वरई एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि हेच माप आपण पुढे वापरूया. तर इथे मी अर्धा बाऊल हे वरई आहे, तर ह्याचे मी 3 पट पाणी एका मोठ्या टोपामध्ये गरम करण्यासाठी ठेवणार आहे आणि एक भाग पाणी मी दुसऱ्या टोपामध्ये सेपरेट गरम करून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे मी 3 पट पाणी ह्या मोठ्या टोपामध्ये गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. जो एक भाग आहे तो आपण जसजसा लागेल तसतसा ओतणार आहोत. तर इथे पाणी हलके गरम झाल्यानंतर लगेच भिजवलेली वरई ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर ही वरई सुरुवातीला हाय टू मीडियमवर छान आपल्याला मिक्स करून अर्धवट शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता, छान वरई मिक्स करून झाल्यानंतर छान उकळी ह्याला येऊ लागली आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपण कमी करून किंवा मीडियम ठेवून झाकण ठेवून देणे. तर तोपर्यंत आपण ह्यासाठी लागणारे बटाटे पाहूया. तर इथे मी पाव किलो वरईसाठी अर्धा किलो बटाटे छान उकडून साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे बारीक किसणीच्या साहाय्याने छान बारीक करून घ्यायचे आहे. बटाट्याचा मोठा तुकडा किंवा कण ठेवू नये. तर अशा प्रकारे सर्व बटाटे छान किसून झाल्यानंतर इथे पाहू शकता, इथे आपली वरई छान शिजत आलेली आहे.
तर अशा प्रकारे छान तळापासून आपल्याला ही वरई हलवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता वरई छान शिजल्यामुळे हे आपले मिश्रण घट्ट दाटसर झालेले आहे आणि यात फक्त 1% शिजण्याची बाकी आहे. तर इथे पाहू शकता ही पूर्ण वरई ट्रान्सपरंट झाली पाहिजे, मऊसूत अशी शिजली पाहिजे, जेणेकरून आपले हे कुरकुरे छान मस्त फुलतील. तर अशा प्रकारे पाहू शकता हाय टू मीडियम गॅसवरच मी सतत हलवत आहे आता, कारण आपली ही वरई शिजत आले, जेणेकरून ती आता तळाला लागण्यास सुरुवात होते. म्हणून इथे छान तळापासून चमच्याने हलवून आपल्याला ही वरई घ्यायची आहे. तर इथे पुन्हा एकदा गॅसची फ्लेम कमी करून मी 5 मिनटं अजूनही वरई शिजू देणार आहे. तर इथे पाहू शकता छान बबल्स आणि साय पण आपल्या ह्या मिश्रणाला येत आलेली आहे. तर इथे छान साय येऊ लागल्यानंतर हे उकडलेले बटाटे शेवटच्या स्टेजला आपल्याला टाकायचे आहे, कारण बटाटे आपले उकडलेले असल्याकारणाने ते सुरुवातीला नाही टाकले तरी चालतील. तर अशा प्रकारे बटाटा छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो प्रत्येक मिश्रणामध्ये एकसारखा मिसळला गेला पाहिजे. आणि जर एखादा बटाट्याचा मोठासा तुकडा राहिला असेल तर अशा प्रकारे चमच्याने छान घासून रगडून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपलं मिश्रण छान दाटसर झालेले आहे. वरीचे तांदूळ छान शिजलेले आहेत. तर इथे पाहू शकता रटरट असा आणि वर साईही आलेली आहे. मिश्रण दाट झालेले आहे आणि जो आपण एक भाग गरम करण्यासाठी साईडला ठेवलेला होता पाण्याचा, तोही ह्यामध्ये छान मिक्स करणे. सुरुवातीला जरी तुम्ही 4 पट पाणी आधीच जरी ठेवले तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथे थोडे थोडे, कारण बऱ्याच वेळा वरीचे तांदूळ जितके जुने असेल तितके जास्त अजून ह्याला पाणी लागण्याची शक्यता आहे आणि नवीन असतील तर ह्याला जास्त पाण्याची गरज नाही. तर इथे मला 4 पट पाणी लागलेले आहे. इथे पाण्याचे प्रमाण जरी जास्त झाले तर तुम्ही जितके हे शिजवत जाल तितके हे दाटसर मिश्रण बनत जाते आणि हे मिश्रण तुम्ही जितके जास्त शिजवाल तितके चांगलेच आहे, जेणेकरून आपले छान हे पॉपकॉर्न किंवा चिवडा छान बनेल. तर ह्यामध्ये चवीनुसार सेंधव मीठ तसेच जिरे आणि चिली फ्लेक्स वापरले आहे चवीसाठी खमंगपणा येण्यासाठी. तर छान असे छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे पाण्याचे प्रमाण ॲडिक्वेट असे नाही, जर तुम्हाला जितके पाहिजे तुम्ही इथे वापरू शकता. पण हे मिश्रण जर पातळ झाले आणि आपले मिश्रण छान शिजलेले आहे तर हे मिश्रण थंड करून घेतले तरी चालेल. तर इथे पाहू शकता मिश्रण अशा प्रकारे चमच्याने पडले पाहिजे. आता गॅसची फ्लेम बंद करून हे मिश्रण आपण 10 ते 15 मिनटं छान कोमट होऊन दिलेले आहे आणि नंतर छान चमच्याच्या साहाय्याने एकसारखे मिश्रण हलवून घेणे. एका पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण मी भरणार आहे. तर ग्लासमध्ये पायपिंग बॅग टाकून हे मिश्रण आपल्याला भरून घ्यायचे आहे. इथे तुम्ही मिठाची किंवा दुधाची पिशवी स्वच्छ धुवून किंवा झिपलॉक बॅग जरी वापरली तरीही चालेल. तर अशा प्रकारे त्यामध्ये ही मिश्रण भरून एक टोक आपल्याला छान पाव ते अर्धा इंच कापून घ्यायचे आहे. जास्तही बारीक हे बनवू नका, नाही तर खूप बारीक बनतील वाळल्यानंतर. तर इथे पाहू शकता प्लॅस्टिक शीटवर मी अजिबात एकाही थेंबाचा तेलाचा थेंब वापरलेला नाही, त्यामुळे आपले हे पॉपकॉर्न 2 ते 3 वर्ष अतिशय छान टिकतील. तर हे मिश्रण कोमट असल्याने हाताला भाजत होते, म्हणून मी हाताला रुमाल बांधून अशा प्रकारे हे रांगोळीच्या टिपक्यांसारखे मी डॉट टाकून घेतले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे केकच्या आयसिंगसाठी जे नोझल मिळतात त्या नोझलचा वापर करूनही छान आपल्याला असे सुंदर आकारातही पॉपकॉर्न बनवता येतील. तर अशा प्रकारे मी स्टार नोझलनेही काही डॉट टाकून घेतलेले आहे. तर हा आपण फॅनखाली 1 ते 2 दिवस वाळू द्यायचे आहे. तर मी घरातच वाळवलेले आहे म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता. तर हे मी उशिरा टाकल्याने दुसऱ्या दिवशी सकाळी हे काढत आहे. तर हे जर तुम्ही सकाळी लवकर टाकले तर संध्याकाळपर्यंत असे छान हे पेपरपासून अलग होतात. तर इथे पाहू शकता आपण तेलाचा अजिबात कुठेही वापर केला नाही. सहज ह्या प्लॅस्टिक शीटपासून हे कुरकुरे सहज वेगळे होत आहे. तर हा मी स्टोअर करण्यापूर्वी 2 तास उन्हामध्ये छान वाळवून घेतलेला आहे. तर हे डॉट टाकण्यासाठी किंवा बनवण्यासाठी खूप वेळ खातो, तर ह्यासाठी तुम्ही लहान मुलांचाही इथे तुमच्याबरोबर त्यांनाही तेही टाकू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने. फक्त हे डॉट टाकताना जाडसर असे टाका, जेणेकरून ते वाळल्यानंतर आपल्याला छान मध्यम आकाराचे भेटतील. तर तुम्हाला इथे मी तळूनही दाखवते. अतिशय डबल टिबल असे फुलतात, अजिबात तेलकट बनत नाही, चवीला तर अप्रतिम आहे. नक्की एकदा हा वरीच्या तांदळाचा तुम्ही चिवडा नक्की ट्राय करा किंवा ह्याला पॉपकॉर्न, कुरकुरे तुम्हाला काय म्हणायचे ते म्हणा, पण नक्की एकदा हा चिवडा तुम्ही तुमच्या घरी बनवा, अतिशय चविष्ट लागतो. तर इथे पाहू शकता हा तळल्यानंतर खाली तुम्हाला प्लेटही दाखवते, अजिबात एक्स्ट्राचे तेल पाहू शकता येत नाही. तसेच हा तुम्हाला मी तोडूनही दाखवते, अजिबात हा तेलकट बनत नाही. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे 2 बोटामध्ये सहज हा चिवडा चुरला जातोय, छान कुरकुरीत आणि खमंग झालाय, बोट अजिबात तेलकट नाही. तर इथे पाहू शकता त्याचा आवाजही किती छान कुरकुरीत असा आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी रेसिपी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.